स्कायूला भेटला आहे फ्रेंड. हे लेकरांचं उरलेलं लॉलीपॉप खाणं. वहिनींनी बनवलेल्या खास पोळ्या मांडून ठेवलेला आहे. हार आलेला आहे. आम्ही निघालेलो आहोत. तर निघण्याआधी पोहोचलो आहोत. तर इथे सगळेजण जमलेले. हाय फ्रेंड्स, नमस्ते. मी अपर्णा. तर आता इथे झाली आहे मस्त सकाळ झालेली आहे. माझी आंघोळ वगैरे झाली आहे. मी मस्त सगळं साडी वगैरे घालून आवरून तयार आहे. इथे लक्ष्मणजी उठले आहेत. इथे स्कायू जेवण करत आहेत, दोघंजण नाश्ता करत आहेत. वहिनींनी बनवलेल्या खास पोळ्या ते दोघं खात आहेत. तर आज आहे Gudipadwa. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी घरी मी जी छोटी गुढी आणलेली आहे त्याची आम्ही आता पूजा करणार आहोत. तिघंसुद्धा आम्ही नवीन नवीन कपडे घालणार आहोत आणि त्यानंतर इथे मराठी फॅमिलीज मिळून Gudipadwa celebration करणार आहेत. तर आम्ही तिकडे जाणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. हे बघा फ्रेंड्स, हे असं सगळं मांडून ठेवलेलं आहे. इथे सगळं आरतीचं ताट, हळदी कुंकू, तांदूळ इथे ठेवली आहे. आपली छोटीशी गुढी, नैवेद्य केलेला आहे, शेवयाची खीर केलेली आहे. तर आता आपण पूजा करून घेऊयात. तर फ्रेंड्स, आता माझी सगळी तयारी झालेली आहे. आता आम्ही करून घेतो पूजा. तर आता सगळ्यात आधी मी स्कायूला हार घालून घेते. हा असा हार आलेला आहे छान. तर तुम्हा सर्वांना happy Gudipadwa, happy new year. तर आता सगळीकडे पानं फुलं अशी उमललेली आहेत, नवीन पालवी फुटलेली आहे. आमच्याकडे असं मस्त चेरी ब्लॉसम आलेला आहे. तर आता आपण निघूयात देजॉनला. तर तिथे मराठी फॅमिली सगळे celebration करणार आहेत Gudipadwa. तर आता कसा celebration करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. तर let's go. तर फ्रेंड्स, आता आम्ही निघालेलो आहोत. तर निघण्याआधी तुम्हाला दाखवते मी काय बनवून घेतलेलं आहे. तर सगळे मराठी फॅमिलीजनी ठरवलेलं आहे की त्यांनी वेगळ्या वेगळ्या डिश असं बनवून आणणार आहेत. तर आता आपण तिथे गेल्यानंतर बघूयात की काय काय डिश बनवलेले आहेत. तर मी काय बनवले तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे बटाटा भजी मी बनवून घेतलेले आहेत या डब्यामध्ये. तर आता मी ते पॅक करून घेते आणि आता चला, पॅक करून झालेलं आहे. तर आता आम्ही बसलो आहोत कारमध्ये. तर आता आम्ही निघालो आहोत.
स्कायू उठलेली आहे आता. आम्ही आता इथे पोहोचलो आहोत. तर इथे सगळेजण जमलेले आहेत आणि इथे चाललेलं आहे गुढीला सजवायचं चाललेलं आहे. तर खूपच छान सजवत आहेत गुढीला. हे तिकडे आहे स्कायू. हे बघा, गुढी सजवून झाल्यानंतर पूजा करून घेतोय आणि मी आहे इथे. वा, किती छान मस्त उभारलेली आहे. बाटल्या यूज केल्या आहेत गुढी उभारण्यासाठी. मस्त गुढी उभारलेली आहे. स्कायूला भेटला आहे फ्रेंड, न्यू फ्रेंड आहे. लेकरांचं उरलेलं लॉलीपॉप खाणं. बघू प्रतीक्षा, होऊन जाऊ दे एक. हा, इकडे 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 बघून. हा,
आम्ही ते काय म्हणले, आम्ही रस्ते पूर्ण लाईन रिटर्न.
चार्विल खेळत आहे स्कायू सोबत. तर फ्रेंड्स, आता आपण नवीन फ्रेंड्स माझे आता झालेले आहेत, तर त्यांची आपण एक एक करून ओळख करून घेऊयात. तर सगळ्यात आधी तू तुझं नाव सांग.
मी आरती आहे.
आरती, हाय. कुठलं मूळ गाव?
कर्नाटक, बसव कल्याण.
बर, तर ती आहे कर्नाटकची आणि हिचं नाव आहे आरती. तर
हाय, मी प्रियंका, मी उस्मानाबादची आहे.
तुम्ही हा नाव?
हाय, मी सोनाली आणि मी नगरवरून आहे.
अरे वा वा, मस्त.
हाय, मी सुजाता, मी नाशिकहून आहे.
नाशिक, हा.
हॅलो, मी प्रतीक्षा, मी पुण्याची आहे.
आणि तुम्ही मागच्या दिवाळीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, माझी डान्स पार्टनर होती ही.
हाय, माझं नाव प्रियंका आहे आणि मी पण पुण्याचीच आहे.
अरे वा वा वा, मस्त मस्त मस्त. आहेत असे आपले मराठी फॅमिलीज. तर आपण ह्या वर्षी त्यांच्यासोबत Gudipadwa साजरी करत आहोत. तर तुम्हा सर्वांना आम्हा सगळ्यांकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy Gudi Padwa to all.
Gudipadwa. तर बघा किती सुंदर हे गार्डन आहे. या गार्डनमध्ये सगळे एन्जॉय करत आहेत, कॅम्पियन करत आहेत, टेंट लावलेला आहे. काही इथे बघा हे खेळत आहेत, तर इथे आहेत. आणि आपली गुढी आता झालेली आहे ऑलमोस्ट तयार.
ते नाही, मॅच बॉक्स आहे.
तर हे बघा, हे अशा पद्धतीने हे सगळं अरेंज करून झालेलं आहे. तर बघा काय काय बनवलेलं आहे. इथे आहे छोलेची भाजी, इकडे आहेत कांदा भजी, इकडे आहे बटाटा भजी, पुलाव, बटाटा भजी, बटाटा भाजी आणि खीर. खीर कशाची? शेवयाची, शेवयाची खीर. आणि इकडे आहेत पुऱ्या. तर हे असं छान मस्त ह्या सगळेजण अरेंज करत आहेत आणि मी सुद्धा आहे. तर हे असं व्यवस्थित बसलेले आहेत सगळेजण. ही आहे अशी छत्री. चाललं आहे सगळ्यांचं जेवण.
तर आता हे इथं माझं जेवण आहे, आता मी स्टार्ट केलेलं आहे. त्यानंतर आम्ही गेलो तुलिप फेस्टिवल बघायला, जे की त्याच गार्डनमध्ये होतं. तर खूप छान पिवळी, लाल आणि वेगवेगळ्या पद्धतीची अशी फुलं आलेली होती. तर आम्ही ती फुलं खूप एन्जॉय केलं, खूप खूप फोटोज काढले आणि अशा पद्धतीने हा आजचा दिवस आम्ही घालवलेला आहे. तर इथे ही स्काई अशी खेळत बसलेली आहे. आणि आता अशा पद्धतीने आम्ही आमचा Gudipadwa संपवून घरी निघालेलो आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आमचं गुढीपाडव्याचं celebration तुम्हाला कसं वाटलं, तर मला नक्की कमेंट करून सांगा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर, बाय.